नमस्कार, तुम्हा सर्वांचं श्री स्पेशल रेसिपीजमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण ताज्या वाटणापासून वांगी भात कसा बनवायचा तेही अगदी खमंग आणि याची टेस्ट तर अगदी अप्रतिम लागते, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर यासाठी इथे मी एक वाटी लांब दाण्याचा तांदूळ घेतलाय. इथे मी पुलावचा तांदूळ घेतलाय. आता हा मी साधारण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेणार आहे. आपल्याला इथे तांदूळ जो आहे तो भिजत ठेवायचा नाहीये. तांदूळ मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलाय. तर हा आता आपण असा साईडला ठेवून देऊयात आणि आपल्याला भातासाठी जे वाटण लागणार आहे तर त्याची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये मी 2 चमचे भाजून थंड केलेले तीळ घेतलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे सुकं खोबरं ॲड करून घेऊयात. याचबरोबर इथे मी काही लसणाच्या पाकळ्या देखील ॲड करून घेतल्यात आणि 1 इंच आल्याचे काप करून घेतलेले आहेत बारीक. यासोबत थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊयात आणि हे सर्व पदार्थ आपण पाणी ॲड न करता व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर इथे मी अशा पद्धतीने हे आपले सर्व पदार्थ जे आहेत ते पाणी न टाकता बारीक असे करून घेतलेले आहेत. आपलं वाटण देखील तयार झाले. तर आता भाताची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे गॅसवर मी एक कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये मी 4 चमचे तेल ॲड करून घेतले. आता यामध्ये 1 चमचा मोहरी ॲड करून घेऊयात. त्याचसोबत 1 चमचा जिरे ॲड करून घेऊयात. मोहरी आणि जिरे तडतडले की आता यामध्ये आपण एक दालचिनी ॲड करून घेणार आहोत. यासोबत 2 तमालपत्राची पानं ॲड करून घेऊयात. त्यानंतर 3 ते 4 काळी मिरी ॲड करून घेऊयात. 3 ते 4 लवंग ॲड केलेत आणि काही कढीपत्त्याची पानं देखील मी यामध्ये ॲड करून घेते आहे. तर हे सर्व पदार्थ आपल्याला तेलामध्ये छान असे तडतडून घ्यायचे आहेत. यामुळे भाताला एक मस्त अशी टेस्ट उतरेल. तर सर्व खडे मसाले व्यवस्थित असे परतून झाले. यामध्ये मी आता एक उभा पातळ चिरून घेतलेला मीडियम साईजचा कांदा ॲड करून घेतला आहे आणि हा कांदा आता आपल्याला थोडासा गुलाबीसर होईपर्यंत या सर्व मसाल्यांमध्ये परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला कांदा देखील छान असा गुलाबीसर परतून झाला आहे. यामध्ये मी आता एक मीडियम साईजचा उभा पातळ चिरून घेतलेला टोमॅटो ॲड करून घेतला आहे. तुम्हाला हवं असल्यास टोमॅटोच्या फोडी तुम्ही मोठ्या देखील ठेवू शकता. टोमॅटो हा जास्त आपल्याला ओव्हरकुक करून घ्यायचा नाही आहे, हा साधारण आपल्याला 1 मिनिटभरच यामध्ये परतून घ्यायचा आहे.
तर इथे टोमॅटो हा मी 1 मिनिटभर परतून घेतला आहे. तर यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद पावडर ॲड करून घेणार आहे, 1 चमचा धना पावडर ॲड करून घेऊयात. यासोबत 1 चमचा गोडा मसाला. तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर तुम्ही याच प्रमाणामध्ये गरम मसाला देखील यामध्ये ॲड करू शकता. यासोबत इथे मी 1 चमचा लाल मिरची पावडर ॲड करून घेतली आणि हे सर्व मसाले आता यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून छानपैकी परतून घेऊयात. यामुळे काय होईल, आपल्या भाताची जी टेस्ट आहे ती अतिशय छान लागेल. कोणताही मसाला हा तेलामध्ये छान परतून झाला की त्याची टेस्ट अजून वाढते. आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं तर ते यामध्ये ॲड करून घेऊयात आणि हे साधारण 2 ते 3 मिनिटभर यामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊयात. मसाले परतत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती मंदच ठेवायची. गॅसची फ्लेम जर मोठी असेल तर आपले मसाले जे आहेत ते करपू शकतात. त्यासाठी इथे मी मीडियम फ्लेमवरच हे सर्व मसाले व्यवस्थित असे परतून घेतलेत. त्यानंतर इथे मी 3 ते 4 वांगी अशा पद्धतीने उभी चिरून घेतलेली आहेत. तुम्हाला हवं असल्यास याचे 2-2 देखील तुम्ही भाग करू शकता. हे वांगे आता आपण यामध्ये साधारण 2 मिनिटभर व्यवस्थित असे परतून घेऊयात. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ ॲड करून घेतलंय आणि हे परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेते. हे सर्व पदार्थ मी तेलामध्ये परतत असताना गॅसची फ्लेम ही मी मंदच ठेवलेली आहे. यानंतर आता आपण जो तांदूळ स्वच्छ असा धुवून साईडला ठेवला होता तर तो सर्व यामध्ये ॲड करून घेऊयात आणि हा हलक्या हाताने व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. याचबरोबर आता ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने यामध्ये मी आता पाणी ॲड करून घेणार आहे. तर आपण कढईमध्ये बनवतोय तर त्यासाठी तांदळाच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी 2 वाट्या जे आहे ते पाणी ॲड करून घेतलेलं आहे. तर पाणी देखील ॲड करून झाले. याला आता परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि याला आता आपण एक उकळी येऊन देणार आहोत. तुम्ही जर हा भात कुकरमध्ये बनवणार असाल तर याचं जे प्रमाण आहे ते 1.5 पट ठेवायचं. तर इथे आपल्या भाताला जे आहे ते उकळी आली, मी झाकण ठेवून दिलं आणि हे साधारण मी 10 मिनटं मंद आचेवरती शिजवून घेतले. तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त असा वास येतोय. आपला भात जो आहे तो रेडी झालाय, मस्त असा मोकळा सळसळीत तयार झालाय. फक्त पाण्याचं जे प्रमाण आहे ते जर व्यवस्थित लक्षात ठेवलं तर भात जो आहे तो अतिशय मस्त असा रेडी होतो, मोकळा देखील शिजला जातो. इथे मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर आपला भात छान असा शिजलाय. फक्त लक्षात ठेवा, कुकरमध्ये हा शिजवताना याला 1.5 वाटी पाणी ॲड करायचं. तर गॅस मी बंद केला. यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप ॲड करून घेतले. ऑप्शनल आहे, टाकायचं असल्यास टाकू शकता, नाही जरी टाकलं तरी देखील चालेल. यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती ॲड करून घेते आणि हे परत एकदा अगदी हलक्या हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेते. हलक्या हाताने मिक्स केल्यामुळे भाताचे तुकडे होणार नाहीत. तर रेडी आहे आपला मस्त आणि चमचमीत आणि अगदी खमंग असा वांगी भात. हा आता एका डिशमध्ये सर्व करून घेऊयात. अतिशय मस्त असा याचा वास येतो आहे आणि हा चवीला देखील अतिशय भन्नाट असा झालेला आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. आणि यामध्ये जे तीळ वापरले होते त्यामुळे याला खमंग अशी टेस्ट देखील उतरलेली आहे. तर तुम्हाला आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात. Bye bye.